तुम्ही कसं आहे, तुम्हाला पडलं बोलली का हिच्यावर तुम्ही टोलवायला लागला आहे का नाही?
ती तीच तीच म्हणली,
आ तीच म्हणली हीच म्हणली.
भाऊजी माझ्या वाण नका. मी काय म्हणले तुम्हाला? मी बोला सगळं एकाच थोबाड सगळं बघत नव्हती.
तीच तीच म्हणली,
हा काम मी मध्ये पडण्याचं कुसपाट घालायला
हा
तीच
लागली म्हणून तिसरं कुसपाट मध्ये कोंबायला लागला काय?
तीच म्हणली.
नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी खेंदाड खायला तीळ लावून भाकरी करायला चालू आहे त्या बघा. भोगीच्या सगळ्यांना शुभेच्छा बघा. राळ्याचा भात, बाजरीच्या भाकरी, खेंदाड खायला या. दिखत आहे भोगीच्या शुभेच्छा तर दी.
मित्रांनो, भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आरावर भाकर हा का बाजली खमंग खमंग मिया या खायला.
म्या बी थापले त्या बघा मित्रांनो.
दिराला आमचा फिरत फिरून कुठनं काम आहे ते,
दिराला तेवढंच काम आहे तुझ्या तुझ्या दिरा
कुठलं काम लावते दिराला? मग भांडी धुणं का लावतीच का करायला?
कशाला बाया भांडीन धुणं अजून.
कार का चाललंय? आयला बाय, आयला
तुम्ही बोलूच नका वा, जरा तरी मनाला काय तर वाटलं पाहिजे.
बायकोला का तीळ लावून भाकरी करायला लागली का?
बायको नुसती कामापुरतीच असते बायको.
मग काय करू आता?
बायकोला काय करायचं धरायचं तुम्हाला थोडं सुद्धा जीवाला काय वाटलं कसं नसेल व?
आता सतरा हजार काल घालवले की,
आ मलाही घालवलं का तुम्ही सतरा हजार?
मग काय करू?
नवा मला घालवलं का?
नरड्याला फास घेऊ का?
फास घेऊ का
का मारता मला जीव?
जीव? पण तुम्हाला कसं एकाला एक एकाला एक करताना वाटलं नाही? आ मला तिथला करण्या बाबतीत काहीच नव्हतं पहिल्यापासूनच. मी म्हणतो ते पर माझ
यायचंच नव्हतं, हिनं सर सगळा धिंगाणा घातला.
भाऊजी मी तेवढ्यात तर का बसले, मला गंटन पाहिजे.
धिंगाणा घातला आणि घातला.
तुमच्या बायकोला आता घेतलं पाहिजे आणखी त्या संग गंटन पाहिजे मला, तरच गप बसणार आहे मी.
हम्म झालं. मला मला काय घेऊच नका हो तुम्ही पण कशाला मग. कालच कालच बरोबरीनं मला घे
मला पाहिजे गंठन. तुला घे म्हणलं होतं तर तो घ्या पाहिजे होता.
काय घे होय होय पैसे देते ती मनानं.
नवऱ्याचं काय काय असं ना तिकडं देते ते मला पैसे. आ
उदार ठेवले का तुझ्या समोर, मग कळत नाही का तुला?
मग उधार ठेवले मग काय करता? एक तोळ्याचा गंठन घेऊन येतात ना मला जाऊन आता मग.
तुमचं
हा
आता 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 बाबा इराड बाबा
नाही आमचं मध्ये मध्ये तुमचाच घंटा.
बाबा रडलाय काय?
हम्म
हा घेऊन या की मला हा इथं मला पाहिजेलच ना.
तुला आता हाय
दुसऱ्याचं इकडं जळ नाही नाही दुसऱ्याचं इकडं जळता जळ नाही तर तिसरंच मधनं खुसपाट लागलं.
टकोऱ्याला नुसता ताप केला बिचारी ह्याच्या आईला. या कसलं घर आहे कोणाला ठाव. सणासुदी सुद्धा लागा शांत बसणार ही.
शांत बसना ती माझी माझी सासू होती आणायची एवढं का आणणार पण समद्याला सारखं आणायची. तुमच्या आणि एकाला एक एकाला एक करत नव्हती.
अग अग तू समजून घेशील म्हणून तुला केलं नाही या.
अहो मी समजून घेता आली म्हणतर माझ्या तुम्ही अशी पाळ्या आणता. मी बी आता तसंच चालू करणार, जशी ताई करते ना त्याशिवाय मिळत नाही मला माहिती झालंय आता.
तुला मिळेल की मला मिळते, मी बी गंठन जात आहे करणार, मला बी गंठन पाहिजे. हा
तुमचं तुम्ही काय बी करा, मला बी आता घेऊन नाही. मस्त पैशा पाण्याचा विचार करत बसली मी आता.
नाही पण तू तू किती कपटी असशील ग?
हा हा
हा
मी बी नाही आता पैशा पाण्याचा विचार करत, मस्त अशी विचार करूनच मी मला काय सुद्धा मिळत नाही.
एवढी कशी कपटी आहे?
हा म्हणलं का मग खडा मोड तुझा, तुला बी कर सानिया मिर्झा. आ मग पंजान राहिलं ती तरी म्हणलं का निदान?
हिला आता ही केलंय, हिला आता वायली टाकतो बाया. माझं टक्कूर जाम झालं या.
मी काय तुम्हाला वायले टाका म्हणणार, तिला करू बी नका मी म्हणत नाही, पण तिला करून ती मला घ्यावं तुम्हाला कसं वाटत नाही का?
नाही नाही मा माझ्या
वायला बिलाय का आता?
आता कपॅसिटी कपॅसिटीचं बाहेर आहे माझं आता.
आ का मी कुठनं बाहेर बिरनं आली या?
आता कपॅसिटीचं बाहेरच गेलंय माझं तर डोक्यावर.
तीच तुमच्या कुटुंबातली आणि मी नाही बाहेरची आहे व मी आजपर्यंत पैसा पाण्याचा विचार करून तर मी मला कोण काय करना.
डोकं आता चालू ना. हिला गंठन ठेवला या जाऊ का मला राहा चाला ना कुठं तर राहा.
मला बी तसंच नाही नाही ताई सारखंच मला बी चालवावं लागतंय आता. हा
तुम्ही सालन रावण घंटन आणि पंजान तिला घेऊन या.
जा की आता बोंबल ठो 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 सणासुदीच्या.
सणासुदीची बॉम्ब लायला एवढी वेळ नाही आल्या माझ्या.
बोबल बोबल तू. तुझ्या वेळ येणार भाकरी सुद्धा तू मागवणार आता.
वय वय
मी जर घरातनं गेलो ना कुठं तुझं भाकरी सुद्धा मागवशील तू. हा हा
बायकोवरचा राग माझ्यावर काढ नका, एवढं ध्यानात ठेवा तुम्ही. हा
मी काय माझ्यावर राग काढा म्हणत नाही, माझाच मेन म्हणजे तुमच्यावर राग आहे.
हा
माझा ताई बी मी रुसली नाही तिच्यावर, म्हणचाल तिला घेतलं म्हणून ही रुसली.
असू तर मान मला मारा सणाच
माझ्या रुसाची का नाही, मी तिला घे म्हणलं होती तर काय परत आता नाही परत देते ते पैसे.
मला आता मला सणाचं कुठं तर डबऱ्यात पुरा आणि मग घ्या तुम्हाला.
डबऱ्यात वय सणाला आण म्हणत नाही तुम्हाला पुरा.
अगं पैशाचा विचार करून आम्ही गप बसलो नाही.
तुमचं तीच धोरण आहे.
आता बिल काढताना तर म्हणते ना पुन्हा तुला नाही, मी बी अशीच भुंडीच फिरणार, पायात काय सुद्धा घालणार नाही मी बी.
तुम्ही आरे आणलंय
ते जुन्या आहे ना ती सुद्धा मी घालत नसती.
सतरा हजार घालून तुमचं समाधान नाही.
जुनं नुसतं आव त्या दोरीवाणी नुसतं पंजान हाय. आ साखळी बरी मोठी की
अंगात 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 साल्ट काढून देतो की दुकानदाराला.
हा चालतं. आता काय काढून दिलं तुम्ही?
करडे इकलेले पैसे तुम्ही घ्यायचा.
होय माझ्यापाशी
इतक्या दिवस कमा घेतलं नाही की हा
गेले बारीच पैसे
दोन चारशे रुपये
कर्जात का
खाले
होत्या.
पैसे घेतले बा?
गेले बारीच पैसे.
मग घेऊन तेवढ्या आता या करड्याला एक हात लावायचं नाही. मग घंटा नाही घेणं होत तर करडच माझे करडे कुणीच म्हणायचं नाही.
तू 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 का कर माहित का, माझी मला जनावर वाटून दे. आमचा आमचा नवरा बायकोला परपंच सुखात जगू दे.
अ नाही नाही वाटून काय बरं द्यायची नाही ते वाटून देत मी.
हा नाही नाही तुला आता ए ए भाव ती वा वाटप करणार बघ आता बाजार माझ्या मर्यादित गेलं.
ए तुम्ही आता भिडवू नका.
हा
समध्यापाशी तुमच्यापाशी थोडा थोडा पैसा आहे तर मायापाशी दोन चारशे रुपये तुम्ही तर कधी धर म्हणून पाचशे रुपये तर ठेवायला देता का माझ्यापाशी?
हा
आ तुम्ही कुणा दुधाचं एकाकडे असते तर एकाकडे कशाचं करड्याचं असते तर एकाकडे कशाचं असते तर माझ्यापाशी रुपये आहे का? आ तुम्ही मग एकत्र राहून का उपयोग आहे तुमचा? प्रत्येक जण आपापलं पैसे टाकताय या.
नाही काय डापलं तेवढं होतं ते दुधाचं, ते बी गेलं कुठं हजार रुपया.
हा वय वय वय
तुला मी काय बोलली का?
हा कामाला गेलेलं तर
तुझ्यावर रुसले का? तुला मग सांगितलंय तुझ्यावर माझा राग नाही.
मग ते एकान दाबलं एकान दाबलं,
त्यांना म्हणतेय, त्यांनी दिलं कधी मला तुला एवढं पैसे म्हणून? आ काल बांगड्या भरायला गेले, दिले का पैसे? काय जोडवायलाच तेवढं घातलं असेल तुम्ही माझी पहिली जोडवी मोडीला दिली ती.
सतरा हजाराची उधारी मलाच द्यायची की आता
तुम्हाला
मग कोणी द्यायची? आम्ही नाही देत.
तुम्ही देणार आहे.
माझं किती असतील त्यात असतील एक दोन हजार.
तुम्हाला आणून आणून तुम्हाला आणून घालतो हीच मेहरबानगी म्हणा.
कशा जायचं माझं पैसे त्यात? हा आणून घालताय. नाही माझं बी गप्प बसाय गप्प बसायचं आता, माझं बी गेलं आता.
उपकार करताय काय की आमच्या?
आण नाही पोटाला अजून.
हो आणि नाही मग खावा की भाकरी बाजूला खेंदाड झालंय का? खाऊ नका म्हणताय तुम्ही, जाता इकडे गाडी घेऊन तिकडे गाडी घेऊन.
बारा वाजल्या बारा वाजल्या काम करता उठा की आठला.
उठा की आटला, दुसरं काय कामच नाही.
तुम्हाला मिळून मिसळून केलेलं पटायचं नाही, वेगळं वेगळं केलेलं पटायचं नाही. नाही मला आता तुमची सुद्धा खिळी चांगली कळायला लागली या. तुमच्यासारखं पैशाचा विचार करून बोलून बिन आहे सरळ. तुम्ही निभाव लागू देत नाही आमच्यासारख्याचा. मग जी म्हणतं का नाही बोलणाऱ्याच्या एरड्याला गिरायक आहे ना, न बोलणाऱ्याच्या शेतगव्हाला गिरायक नाही, असं आहे. न बोलणाऱ्याचं काय नाही या, काहीच ऐकत नाही. तिचं तर काय चुकतं या.
कार कार गटले त्याच्या आईला त्याच्या मला नुसतं काय एवढा
अरे का कार वय वाळून गेला.
मंत्र वाळून वाटून गेला.
एवढा खजिना आहे का काय यांचं? प्रति वेळेस यांना ही घ्या ती घ्या.
काय घेतलं तुम्ही आवर्जून? मला काय घेतलं तुम्ही सांगा फक्त आता. आवर्जून काय म्हणून घेतलं तुम्ही मला आवर्जून?
अगं मला मुळात मला मुळात पंजानच घ्यायचं नव्हतं बरं. ही बाय धिंगाणा घालायला लागली म्हणून ही शांत करायसाठी आपली घेतली.
आवाज शांत करायसाठी तिला दोन चार भाराचं करायचं, मला दोन चार भाराचं करायचं. मग तुम्ही
हिनं काल तर की आठ साडेआठ बारा हिला हिला कळून की थुरली आहे काय?
आवा मग तिला बी मी तेवढंच काढत होते.
हा थुरली आहे की तू तू थुरली आहे की जरा तुला कळलं पाहिजे.
हा थोरले म्हणून काय झालं? हा मी तिला घे म्हणत होते.
हा दुकानदारात माझे
मी काय म्हणत नव्हते तिच्या एवढंच मला घ्या, पण माझ्या पायाजोगं तर मला दोन चार भाराचं तर करायचं तुम्ही.
काय
वा
अगं हिनं साडेआठ बाराच केलं तर चार चार बारा दोघाला गप्प आहे तू
मला तिचं तुम्ही तिचे मला तिचं काय सांगू नका तुम्ही आता.
तू नाटक करू नकोस लई.
आणि माझ्या येऊ नका दोघा नवरा बायको, तुम्ही
नाटक करू नको माझे,
हा
बघून घ्या, मला काय घेणं देणं नाही.
नाटक करू नको माझे.
हा
हिला कळलं नाही सगळं पैसे हिनं दाबलं.
हिनं दाबलं तिनं
आणि दाबलं काय दाबलं तुमच्यापाशी काजी नाही.
मग साडे साडे साडेआठ बारात पैसे साडेआठ बारात पैसे किती झालं?
कुणी दाबलं ते तुमचं तुम्हालाच माहिती.
माझं पंजन होतं की तेवढेच बाराचं.
पंजान होतं की छटाकभर पंजान तुझं
हा छटाकभर पंजन त्याचं आलं की पाच सात हजार.
तुमचं किती येऊ द्या, तुम्ही कुणी टाकू
तीन सहा झाली, बाद
काय हो लकूर खाऊ
द्या, मला नाही काय घेणं देणं.
झाली, तेवढीच भाकर कर.
नका उगा माझं. तुम्ही तुला कळायला पाहिलं होतं साडेआठ बारा तू पंजान जावं नाही मारत होतो घ्याय पाहिलं होतं.
का नाही मारत तुम्ही? घ्यायचं नव्हतं काय तुमच्यापाशी?
काय घ्यायचं होतं मग?
नव्हतं काय पैसे? हा घ्यायचं तिला बी तेवढेच मापायचे.
तुझ्या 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 मनाला वाटलं नाही का तुला?
काय माझ्या मनाला वाटायचं होतं?
हा तुझ्या मनाला वाटलं नाही का आपली
हा मग
मी गप
का
मी
बसली
आप आप
मी तिला घे म्हणत होते तिथं.
त्या त्या दुकानातनं बाहेर निघूस तर मी गप बसली.
अग माझ्या माझ्या मा बाये गप्प माझ्यावर रोसायचं काय कारण नाही तुझं.
बघू म्हणलं नवऱ्याचं जावं तर जाऊ द्यावा, नवऱ्याचं मन किती हलतंय बायको बद्दल बघत होती मी. काय काय करताय मला?
माझ्यावर रोसाय
आ माझ
माझ्यावर का रुसायचं? कारण मी काय कारभार आहे काय घरातला?
हा तू तुम्ही दोघी बघून घ्या. तुला
हा
हा
कळलं पाहिजे होतं.
भांडणं लावू नका भाऊजी, भाऊजी भांडणं लावू नका म्हणलंय तुम्हाला.
दोघी बघून घ्या, काय बघून घ्या.
आता तुम्हाला दोघी भाकरी करायला लागली तर डोळ्यात खुपत असल.
हा मी भांडणं लावत नाही कोणाला.
हा
तुला कळलं होतं आपण एक तर साडे बारा घेतलं चार पाच निदान पाच पाच बारा दोघीला घ्याय पाहिजे होती.
पाच पाच बारा तुम्ही म्हणायचं मग घेऊ नको तू पंजरच घेऊ नको, माझ्या बायकोला घ्यायचं आहे.
कोणी म्हणायचं? हा तू बोंबाली असती की दुकानात तर अरे का दुकानात सगळ्या सगळ्या डिगनचीत अपमान करून ठेवलं असतात की आमचा
हा करू नका, मला काय घेणं देणं या.
फटकाळ तोंडाची.
हा तुम्ही कसल्या तोंडाचा आहो?
उगा तू माझ्या नादाला लागू नको आज.
तुम्ही माझ्या नादाला लागू नका
नाही तुम्ही दोघांनी मिळून पिलण्या केल्याने मला दिसायला लागले.
हा
मी पंजराचं म्हणायला लागले का तुम्ही दोघांचंच का बरं तुमचं भिडलं? आ तुम्ही कसं आहे तुम्हाला पंजराचं बोलले का हिच्यावर तुम्ही टोलवायला लागला आहे का नाही?
तीच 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 म्हणली
आ तीच म्हणली हीच म्हणली.
भाऊजी, माझ्या वाण नका. मी काय म्हणले तुम्हाला? मी बोला सगळं एकाच थोबाड सकट बघत नव्हती.
आ का मी मध्ये
तीच तीच म्हणली
हा.
पंजराचं कुसपाट घालायला लागली मग तिसरं कुसपाट मध्ये कोंबायला लागला काय?
तीच तीच म्हणली.